एकीकडे पक्षातील फूट आणि दुसरीकडे निकटवर्तीयांच्या केंद्रीय यंत्रणांकडून होत असलेल्या चौकशा, अशा गंभीर संकटाच्या परिस्थितीतून देशातील सर्वात ज्येष्ठ अनुभवी नेते शरद पवार जात आहेत. लोकसभा निवडणुकीआधीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी शरद पवार दिल्लीत आहेत. त्याच समयी त्यांचे नातू रोहित पवार यांची केंद्रीय सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीकडून चौकशी सुरू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी 4 दिवसांपूर्वी स्वतः शरद पवार पक्ष कार्यालयात 10 तास तळ ठोकून होते. जेव्हा रोहित पवार यांची चौकशी पूर्ण झाली तेव्हाच ते कार्यालयाबाहेर पडले. पण आज त्यांची जागा चालवण्यासाठी पवार कुटुंबात कायम पडद्यामागून काम करणाऱ्या प्रतिभा काकी पवार पक्ष कार्यालयात आल्यात, जिथून ईडी कार्यालय केवळ हाकेच्या अंतरावर आहे. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे यांच्या लेक रेवती सुळे देखील उपस्थित आहेत. मागील आठवड्यात नातवाला ईडीचं निमंत्रण आल्यानंतर शरद पवार यांनी टॉप गिअर टाकत कार्यकर्त्यांमध्ये जान भरली. रोहित पवार सकाळी ईडी ऑफिसला पोहोचले तेव्हा शरद पवार देखील पक्ष कार्यालयात आले. चौकशांनी चिंतित असलेल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला, कार्यकर्त्यांशी गप्पा मारल्या. संसदीय राजकारणातील 50 वर्षांचे अनुभव कथन करताना आलेले चांगले वाईट प्रसंग शेअर केले. जोपर्यंत रोहित पवार कार्यालयात ईडी चौकशीसाठी होते तोपर्यंत शरद पवार देखील शेजारीच असलेल्या पक्ष कार्यालयात तळ ठोकून होते. आज तोच कित्ता प्रतिभा पवार यांनी गिरवलाय. Bureau report, Maharashtra news 24.